जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. राजाधिराज रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. हनुमान दादा सारखं काम करणार की जय.
भगवान श्री रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या दक्षिण काशी गोदावरी नदीकाठ असलेल्या कोपरगाव तालुक्यातील कुंभारी येथील श्री क्षेत्र raghaveshwar mahadev देवस्थान या ठिकाणी सालाबादाप्रमाणे याही वर्षी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र समजला जाणारा महाशिवरात्री उत्सव शुक्रवार दिनांक 8 मार्च 2024 रोजी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येऊन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाशिवरात्री उत्सवानिमित्तानं raghaveshwar mahadev मंदिरात भाविक भक्तांसाठी चंद्रकांत पैठणे गुरुजी व त्यांचे सहकारी यांच्या अमृतवाणीतून शिवमहापुराण कथा सोहळा 1 मार्च ते 7 मार्च दरम्यान आयोजित करण्यात आला होता. महाशिवरात्रीच्या मुख्य दिवशी 8 मार्च रोजी भगवान राघवेश्वरास महाअभिषेक, बाबाजींची विधी, सत्संग व महाआरती, महंत राधाताई सानप आईसाहेब, श्री क्षेत्र मीराबाई संस्थान महासांगवी पाटोदा जिल्हा बीड यांची कीर्तन सेवा, परमपूज्य मठाधिपती राघवेश्वरानंदगिरीजी महाराज प्रवचन व मध्यान्ह महाआरती, भगवान राघवेश्वरांची भव्य पालखी मिरवणूक व आतिषबाजी सोहळा, शाळेतील विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला आहे. तर 9 मार्च रोजी यात्रा उत्सव, भव्य कुस्ती स्पर्धा संपन्न झाला आहे. महाशिवरात्री निमित्तानं मंदिर व परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं असून मंदिराला फुलांची नेत्रदीपक सजावट व आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, तहसीलदार संदीप कुमार भोसले, पराग संधान आदींसह हजारो भाविक भक्तांनी या राघवेश्वराचं दर्शन घेतलं.
आणि भस्मासूर गेला शंकराकडं, देवा भगवान, आज पृथ्वीवर कोणीच वारलं नाही आणि चिता भस्म भेटायला तयार नाही. शंकर सहज म्हणून गेले की ज्या दिवशी नाहीच भेटणार त्या दिवशी ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो भस्म होईल आणि त्याचं चिता भस्म घेऊन यायचं.
की प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र अशी ही भूमी आहे. या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या पंजोबाच्या नावाने हे मंदिर आहे. अनादिकालापासून हे मंदिर आहे. इथं दक्षिण वाहिनी असल्यामुळं इथं विशेष महत्त्व आहे आणि म्हणून आजच्या ह्या महाशिवरात्रीच्या पर्वकाळावर सगळीकडेच गर्दी आहे. सर्वांना भगवान shiv, बाकीचे सगळे देव आहे पण भगवान mahadev आहे आणि सगळ्या देवांचे दैवत आहे आणि म्हणून त्यांचा उत्सव आहे. हा सगळ्या भारतने सगळ्या जगभर आहे. त्यामध्ये आपल्या कुंभारी गाव या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रेमाने जनार्दन बाबांच्या आशीर्वादाने राघवेश्वरांच्या कृपेने हा उत्सव दरवर्षी होतो. पण 2024 म्हणजे 22/1/2024ला प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येमध्ये म्हणजे शुभारंभ झाला. समृद्धी, सगळीकडे समृद्धी, आपल्याकडून गेला ना समृद्धी एक, त्याप्रमाणे अयोध्या एक समृद्धी गच्च भरली. आणि महाशिवरात्रीच्या पर्वकाळावर सगळ्या जगामध्ये समृद्धी आहे आणि म्हणून महाशिवरात्रीचा पर्वकाळ या ठिकाणी 71% पाणी आहे, 29% पृथ्वी आहे. असे अगस्ती ऋषी एका वंजोळीत समुद्र पिले, ते सुद्धा इथे येऊन गेलेले आहे. गौतम ऋषी ज्यांनी ही गोदावरी माता आणली ते गौतम ऋषी इथे येऊन गेलेले आहे. आणि अशा ह्या पवित्र भूमीमध्ये सर्व भक्तांना हे मंदिर एक मोठा दिमाखाने उभा आहे. हे मंदिर हजारो वर्षापूर्वीचं आहे. प्रभू रामचंद्रांच्या पंजोबाच्या नावाने आहे. प्रभू रामचंद्रांचे वडील दशरथ राजा, त्यांचे वडील आज राजा, आज राजाचे वडील रघुराजा, असे हे जुना पुरातन मंदिर आहे. परंतु जनार्दन बाबांची इच्छा होती या मंदिराचा कायापालट व्हावं आणि योगायोगाने तो सर्व झालेला आहे. आणि प्रभू रामचंद्रांच्या माध्यमातून सगळ्या जगाला एक ऊर्जा मिळाली आणि या शिवरात्रीच्या महाउत्सवाच्या निमित्ताने सगळ्यांनाच भरभरून मिळालेली आहे ऊर्जा. देवाला प्रार्थना करू यावर्षी चांगला पाऊस येऊ द्या, चांगले पिकं येऊ द्या आणि इथून पुढं रामराज्य हळूहळू प्रकाशित होऊ द्या अशी भगवान राघवेश्वरांकडे प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचं, भक्तांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. यानंतर कोपरगावची जी जबाबदारी सुंदर प्रकारे हँडल करून आणि कोपरगावचं वैभव कसं वाढेल त्यामध्ये आमच्या तहसीलदार साहेबांचा मोलाचा वाटा आहे आणि ते तर आहेच, पण परिवारासहित आहे. जरा टाळी वाजून आपण साहेबांचं अभिनंदन करू. यानंतर साहेबांना विनंती करू 1-2 मिनटं आपलं मनोगत व्यक्त करायचं.
महाशिवरात्री महाराष्ट्रात, भारतात, जगात खूप उल्हासात आणि उत्साहाने महाशिवरात्री मनवली जात आहे. त्यानिमित्ताने मी आज आपली मौजे कुंभारी, तालुका कोपरगाव येथील पुरातन अशा mahadev मंदिरात दर्शनासाठी आलेलो आहे आणि इथं दर्शन करताना मला अत्यंत प्रसन्न वाटले. पुरातन असे मंदिर आहे. प्रभू रामचंद्रांच्या आजोबांच्या नावाने ओळखले जाणारे हे मंदिर माझ्या तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी मी काम करतोय त्या ठिकाणी असल्याचं मला खूप खूप सार्थ अभिमान आहे. या ठिकाणी आल्यानंतर मंदिराचा परिसर, मंदिरातले भक्तगण या सर्वांना पाहून खूप खूप उत्साह वाटला. इतकं पुरातन मंदिर आणि इतके वर्ष झाले ते टिकून आहे आणि दर्शनासाठी लोकांची जी रांग पाहिली, म्हणजे दर्शनासाठी लोकांची ओढ पाहिली आणि या ठिकाणी आल्यानंतर खूप प्रसन्न वाटले. या ठिकाणी बाबांचे देखील दर्शन झाले आणि त्यांचासुद्धा खूप आशीर्वाद घेतला आणि आजच्या महाशिवरात्री निमित्त माझं सार्थक झालं असं मला वाटतं. या वर्षी बाबांनी म्हटल्याप्रमाणे खूप चांगला पाऊस पडो, माझी शेतकरी बांधव जे आहेत त्यांच्याकडे आर्थिक सुबत्ता आणि संपन्नता येवो अशी मी आपल्या शिवशंभोचरणी प्रार्थना करतो आणि आज महाशिवरात्री निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.